का हाय रोजच हाय काय कराय.
झालं व्हिडिओ.
रोजची आपली तिथं नाही इथं आम्ही कुठंतरी गावतोच तावडीत कोणाच्या तरी.
हम्म.
हां, आमचं कसं ठरलेलंच आहे, पुरीच्या इथं गेली तरी गावतीच, भावाच्या इथं आली तरी गावतीच तावडीत, आणि तिथं असल्यावर तर काय विषयच नाही, सारखी चालूच आहे आमचं. आणि आता सकाळ सकाळ तुम्हाला शुभ सकाळ, त्याच्यामुळं आता इथून पुढं दुसऱ्यांचं व्हिडिओ बघा काय चाललंय ते कमी जास्त.
मला नाही बोलतायत काय.
हां, हो का, इकडं खाणं पिणं, इकडे चहा करणं, इकडं उभा राहणं, इकडे हिडिओ काढणं, आणि तिकडं तिकडं चल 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 चल.
हा, ते बोलतात ते हाणलंय ते बरोबर सगळं.
आणि इकडं काय चाललंय, चुरूमुरू लाडू खाणं उरकानात त्याच्यामुळं.
हा.
आणि तिकडं काय चाललंय,
<laughs>
हा हा, इकडं उरकाला ती म्हणून ती टेन्शन मध्ये त्याला पुढचं बाळ आलंय. आणि ह्या बाया काय करते त्या उरकीना त्या, त्याच्यामुळं ती एकटा नारद आहे, ती त्याला वाटतं उरकीना ती म्हणून ती नारद आहे त्याला. आणि आता इकडं काय चाललंय, इकडं चाललंय उरका उरकी, त्यांना त्यांच्या घरी जायचंय,
पाणी प्यायचे पण पाणी नाही.
हा.
ती लोणीची ती. हा आहे का नाही दीदी? हा दीदी लोणीची या, ह्यांनी यांची मावस बहीण. आणि इकडे गप्पा मारीत ह्या दोघी जणी बसले ते म्हाताऱ्या म्हाताऱ्या. आणि हो इकडे ह्या माणसाचं तर स्पेशलच काम असतं चालू.
पाणी मग काय काय हो का ती भाची बाई आले
हा चालूच असतं. हा आणि तो तिकडं ती पोरगी दाखव माझी कसं काय काम करते.
आज शनिवार असल्यामुळे जरा बरं.
इकडे आले व्हिडिओ काढ, बोला तुम्ही.
काय नाही, बसलोय जरा आम्ही दोघ जण कुटाळ करत.
हा, आम्हाला कुठं हळलंय जमत.
म्हणजे कुटाळ म्हणजे काय, थांबा, हिकडली भाषा आहे. कुटाळ म्हणजे आता काय करायचंय?
काय करायचा उद्योग आता?
हा
तू काय करायची, मी काय करायचो, आणि आमचं ही रानातलं बोलणं आहे का नाही?
हा,
आम्ही काय सिटीत नाही किंवा काय नाही.
आमच्या मामाने पण फरशी बिरशी टाकली फ्लॅट मध्ये, माहितीये का तुम्हाला?
हा, एक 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 चालू हळूहळू हळू.
चाललंय एक एक सेटअप गोळा करायचा.
आता पोरं कसं आहे, खुशाल आळंदीला एक 12वीला आणि एक 10वीला आणि एक बागड्या भरायला जाती मोठी आणि एक बारकी शाळेत, आणि झाला मामा एकटाच मोकळा इकडून.
हा. हम्म हम्म. मामाला वाटतं मी लय काय बी करीन, पण होय नाही मामाला हवं.
हा, हे व्हायनाच म्हणजे हिथनं तिथपर्यंत जास्त दमतोय मामा.
झाडच तर मामा दमतो.
कशाचं काय करते ना काका,
ह्या कोपऱ्यापासून तेच लंबळ मला असं वाटतं वस्तीत राहायला इथं.
अवघड झाला हो खेळ. काय नाही आता आपलीच रिक्षा भीत कोणाची आहे?
रिक्षा कोणाची? तो का रिक्षा बी घेतली मामाने.
मग काय तर ते मंगळवारचा एकच दिवस चालवतो.
का मग?
काय तिला चालवायलाच कोण नाही, काय करायचं बाजार दिवसाचा ती आळंदीला आता जाईन.
कशाला?
आता लय दिवस झालं शाळा बुडली त्याची, आता त्याला उद्या नाही तर आज रमेश तो गाडीत पाठवा लागेल.
ते टाकीत काय मांडलंय का धान्य?
त्या टाकीत टाकीत धान्य बॅलर फुटला एक, ते पाण्याचा त्यात ओतलं गहू पटांगणाला आपलं, त्यात मग चांगलं राहतं ना.
हम्म हम्म. बघा दाखव की किड हो नाही म्हणून टाकीत.
हा हा, कोणाचा बॅलर फुटला की म्हणायचं असं करा, गहू त्यात टाकून द्या, वाया जात नाही ना.
हम्म. त्या पाण्याच्या टाकीत पाणी आहे.
हा, कांतीला वापरतो ना.
हं.
त्यामुळे त्याचं घर बांधायची परीक्षा तिकडे पलीकडे बांधले नानाच्या घराच्या पुढं.
कुठं? चाललंय का बांधकाम?
नाही अजून करायचं.
आज बोला.
काय नाही, आता कडक कडक चहा प्यायली या, चहा पिती या.
पाणी आणायचं.
कारण की आज चहा प्यायला लईच उशीर झाला आमचा.
पुढं पडेल समोर.
एक तर दुसरा टायमचा, सासू सुनाचा दुसरा टाइम असतो. तो का तिकडे हरणं वाजायला लागला गाडीचा. आता चहा बी जायना नरडीच्या खाली, अजून त्या भावाकडे जायचं या.
तेच भाऊ आले. कोण आले? कोण आले रे?
मागच्या पत्र्याला
म्हणलं निघाला काय मामा?
कुठे नाही निघालो मी.
नाना मामाला डावलं का नाही तो कधी ह्यांच्या हिडू मध्ये?
ओके ओके, माझा भाऊ आहे थोरला. हा, आम्ही ही तिघ बहीण भावंड.
अयो.
आमच्या नाना मामाला कधी डावलं का नाही? तुम्ही चौघाचा कधी व्हिडिओ काढला का
तिघ बहीण भावंड.
हा
नाही चौघाचा?
आम्ही तिघ बहीण भावंड का आपण?
हा, हो की आहे की
संजय मावशी आहे की.
अय्यो.
अजून ती.
ही मोठा मामा आहे आमचा सगळ्यात. नाना मामा.
ही मोठा बाबा, पण ही जी आहे तो का ती आणि तिचा भाऊ मी आणि माझा भाऊ ह्यो, असा गोळ आहे.
नाना मामा सतत वगाळला जातात. मामा तुमची कुठंच ओळख नाही,
हा
दाखवतच नाहीत मामाला कोणीच.
हा, मग काय तर.
ते आणखी मामाला.
हा.
मस्त पैकी चहा झाला टकाटक.
दिवाळी.
त्याला आंघोळ करायची, ऊन पडल्या थोडस पाहुणे रावळं सगळं वाटं लावायचं आणि निवांत निवांत आंघोळ करायची.
आता तुम्ही चौघ जण उभा राहा बरं.
तू आंघोळ कर की मनीषा.
तुम्ही चौघ जण भाऊ बहीण. मला घरी गेल्यावर करते, माझं सगळं परपंच तिकडेच आहे घरी.
<laughs> घरी निवांत काय त्याला आंघोळच करा मग नियम आहे का?
मग चकूची झाडा चकू लागलं तर आता
रोज उठून
आम्ही होतो
परत सगळं यायचं थोडा.
आंघोळ, रोज उठून आंघोळ.
आम्ही तर वारीत तीन तीन दिवस का आंघोळ्या करीत नाही. गोट म्हणणी, <laughs> गोट म्हण आम्ही.
नको झालंय त्या आंघोळीने तर.
नाही पण प्रेस वाटत नाही. मी आता आंघोळ केली वाटली.
फ्रेश फ्रेश वाटत नाही प्रेस.
प्रेस कसला प्रेस?
बाई ये इकडं.
प्रेस प्रेस.
ये इकडं बाई.
तुम्ही चौघ भाऊ बहीण अजून धावला नाही मी.
हा हा
हा ना ना, उतर गाडीनं खाली स्पष्ट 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 स्पष्ट.
स्पष्ट उतरायचं ना मग, स्पष्ट स्पष्ट.
हा.
हा,
तिकडं गाडी लाव, थोडी अडचण करते.
पहिलं म्हणायचं ही माझी आई आणि ही तिची बहीण.
नाही शेजवर उभं राहा.